श्री स्वामी समर्थ. अष्टलक्ष्मी कोणत्या? मंदिर कोठे? लक्ष्मी कोणाला नको असते? प्रत्येकाला आपल्या घरात अखंड लक्ष्मी राहावी हेच वाटत असते. जो तो आपल्या पद्धतीने लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी उपाय करत असतो. परंतु या लक्ष्मीची एकूण आठ रूपे आहेत हे फार थोड्या लोकांना माहिती आहे. आज आपण जाणून घेणार आहोत कोणत्या लक्ष्मीची पूजा केल्याने काय फळ मिळते. धनलक्ष्मी धनधान्य आणि संपत्ती देणारी लक्ष्मी आहे. या लक्ष्मीला वैभवलक्ष्मी म्हणूनही ओळखले जाते. या लक्ष्मीची आगमनाची वेळ सा सायंकाळची आहे. नंबर दोन, आदिलक्ष्मी. लक्ष्मीचे हे मूळ स्वरूप आहे. भगवान विष्णूची सेवा करणारी हीच ती लक्ष्मी. आदि या शब्दाचा या ठिकाणी अर्थ म्हणजे कधीही न संपणारी. नंबर तीन, धान्यलक्ष्मी. या लक्ष्मीच्या नावातच तिचे कार्यक्षेत्र आलेले आहे. धनलक्ष्मीला आठ हात असून तिच्या हातात गदा आणि कमळाची दोन फुले असतात. एका हाताने ती देवी अभयमुद्रा दर्शविते तर दुसऱ्या हाताने भक्तांना आशीर्वाद देते. नंबर चार, धैर्यलक्ष्मी. माणसाने पेशन्स म्हणजे वाढविण्याचे काम लक्ष्मीची हे रूप करते. कधीकधी आपल्याजवळ पैशाची किंवा धनधान्याची कमतरता असते. अशा वेळी माणसाचे पेशन्स संपतात. त्यावेळी याच लक्ष्मीला कृपेची गरज असते. नंबर पाच, गजलक्ष्मी. भगवान इंद्राचे गेलेले वैभव परत आणणाऱ्या या लक्ष्मीला वाहन लक्ष्मी म्हणून ओळखले जाते. या लक्ष्मीला चार हात असून तिच्या आसपास गज म्हणजेच हत्ती कमळाच्या पुष्पांची वृष्टी करतात. नंबर सहा, संतान लक्ष्मी. आपल्याला चांगली संतती असावी प्रत्येक असे प्रत्येकाला वाटते. इच्छा पूर्ण करणारी लक्ष्मी म्हणजे संतान लक्ष्मी. या लक्ष्मीला सहा हात आहेत. तिच्याजवळ पाण्याचा कलश असून त्यात आंब्याची पाने आहेत. जवळ एक श्रीफळ म्हणजे नारळ असते. तिच्याजवळ आलेल्या असलेल्या एक लहान बालकाच्या हातात कमळाचे फूल असते. नंबर सात, विजयलक्ष्मी. आपण कोणतेही कार्य केले तरी त्यात यश मिळाले नाही तर फायदा काय होणार? हातात घेतलेल्या कोणत्याही कामात विजय मिळावा असे प्रत्येकाला वाटत असते. हा विजय देण्याचे कार्य विजयालक्ष्मी करते. विजयलक्ष्मीला सहा हात असून तिच्या हाती चक्र व शंख असतो. हातामध्ये तलवार, पाश आणि ढाल असते.
आठ. विद्यालक्ष्मी. देवी सरस्वतीप्रमाणे विद्या देण्याचे कार्य विद्यालक्ष्मी करते. या लक्ष्मीच्या नियमित पूजनाने अठरा विद्या प्राप्त होतात. अष्टलक्ष्मीचे मंदिर. अष्टलक्ष्मीचे मंदिर दिल सुखनगर, हैदराबाद, आंध्र प्रदेश. अष्टलक्ष्मी मंदिर हुस्टन, टेक्सास, अमेरिका. अष्टलक्ष्मी मंदिर नॉर्थ हॉलिवूड, कॅलिफोर्निया, अमेरिका. अष्टलक्ष्मी मंदिर चेन्नई. अष्टलक्ष्मी मंदिर तेलंगणा. अशा अशा ठिकाणी हे हे मंदिर आहेत. मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.